आता आपल्या खास क्षणांसाठी मिळतील अस्सल आणि पारंपरिक पेहराव. महिलांना साजेसा Indo western premium clothing brand Radvi, जिथं तुम्ही मूळ चंदेरीपासून लिनन पर्यंत प्रत्येक भारतीय वस्त्रातील पेहराव खरेदी करू शकता. म्हणूनच आजच आमच्या ऑफिशियल वेबसाईटला भेट द्या. जिथं परंपरेचा साज, तिथं रादवी तुमच्यासाठी खास.
नमस्कार, मी प्रज्ञा आणि तुम्ही पाहताय न्यूज अनकटच्या सकारात्मक बातम्या, जिथे प्रत्येक बातमीत आहे आशेचा किरण.
वीज बिलासाठी छापील कागदाचा वापर पूर्णपणे बंद करीत केवळ ईमेल आणि एस एम एसचा पर्याय निवडणाऱ्या लघुदाब वर्गवारीतील ग्राहकांनी महावितरणच्या गो ग्रीन योजनेमध्ये पाच लाखांचा टप्पा गाठलाय. या योजनेत सोमवारपर्यंत सहभागी झालेल्या पाच लाख तीन हजार सातशे पंच्याण्णव ग्राहकांना सहा कोटी चार लाख पंचावन्न हजार रुपयांचा वार्षिक फायदा झालाय. मुदतपूर्वी जन्मलेल्या बाळांना रेटिनोपॅथी ऑफ प्रीमॅच्युरिटीमुळे येणारे अंधत्व टळण्याच्या उपचाराबाबत तज्ज्ञांनी महत्त्वपूर्ण बैठक घेतली होती. पुण्यातील H V Desai eye hospital येथे रेटिनोपॅथी ऑफ प्रीमॅच्युरिटी विषयावर राष्ट्रीय विचारमंथन कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. Cognizant Foundation Mission for Vision आणि एच व्ही देसाई या हॉस्पिटलच्या संयुक्त विद्यमाने सुरू केलेल्या साईट फॉर ऑल या उपक्रमाअंतर्गत देशभरातील तज्ज्ञ या ठिकाणी एकत्र आले होते. नवजात शिशु विभाग, नेत्रसेवा प्रदाते आणि सार्वजनिक आरोग्य संस्थांना बळकटी देण्याचा निर्धार या कार्यक्रमात जमलेल्या तज्ज्ञ डॉक्टरांनी केलाय. लांब आणि मध्यम अंतराचा एस टी प्रवास करणाऱ्या प्रवाशांसाठी तिकीट दरात दिलासा मिळणार आहे. एस टी महामंडळाने एकशे पन्नास किलोमीटरपेक्षा अधिक अंतराच्या प्रवाशांसाठी आगाऊ आरक्षण करणाऱ्या प्रवाशांना तिकीट दरात पंधरा टक्के सवलत जाहीर केली असून ही योजना एक जुलैपासून सर्वसामान्यांसाठी लागू होणार आहे. मात्र दिवाळी आणि उन्हाळी सुट्टीच्या काळात ही योजना बंद असणार आहे. शिवाय ही सवलत फक्त पूर्ण तिकीट धारकांनाच मिळणार आहे. नंदुरबारच्या शहादात पाणी फाउंडेशन सत्यमेव जयते वॉटर कप स्पर्धा पार पडली. येथील अनेक गावांमध्ये पाणी फाउंडेशन तर्फे लोकसहभागातून जलसंधारण चळवळ राबवण्यात आली. या माध्यमातून आता शंभर गावे दुष्काळ मुक्तीच्या दिशेने वाटचाल करतायत. चळवळी अंतर्गत शेतकऱ्यांना शेतीचे नवनवीन तंत्रज्ञान, प्रयोगांची माहिती देण्यात येत असून गावातील शेती, माती, पाणी, जंगल यांचे संवर्धन आम्ही शेतकरी मिळून करत असल्याचे शेतकऱ्यांनी सांगितले.
पुण्यातील मानाच्या चौथ्या महागणपतीचे तुळशीबाग सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ ट्रस्ट यंदा शतकोत्तर रौप्य महोत्सवी वर्ष साजरा करते. यंदाच्या गणेशोत्सवात मंडळ मथुरेतील वृंदावन देखावा साकारत असून या सजावटीच्या कामाचा शुभारंभ केंद्रीय राजमंत्री मुरलीधर मोहोळ यांच्या हस्ते काल करण्यात आला. बी एस एफ म्हणजेच सीमा सुरक्षा दलाने कॉन्स्टेबल अँड हेड कॉन्स्टेबलच्या शंभरहून अधिक पदांसाठी भरती जाहीर केली. उमेदवार W W dot B S F dot G O V dot in या अधिकृत वेबसाईटला भेट देऊन अर्ज करू शकतात. मात्र ऑफलाईन अर्ज सुद्धा पाठवणे बंधनकारक करण्यात आले. या पदासाठी कमाल वयोमर्यादा बावन्न वर्ष असून पगार ऐंशी हजारापर्यंत असल्याचं सांगण्यात आलंय. आता रेल्वे गाड्यांचा आरक्षण चार्ट ट्रेन सुटण्याच्या आठ तास आधी तयार केला जाणार आहे. आतापर्यंत हा चार्ट फक्त चार तास आधी तयार केला जात होता. मात्र नव्या धोरणानुसार प्रवाशांना पर्यायी प्रवास निवडण्यासाठी तसेच तिकीट कन्फर्म न झाल्यास दुसरे तिकीट बुक करण्यासाठी अधिक वेळ मिळणार आहे. परेश रावल यांनी हेराफेरी थ्री बाबत अक्षय आणि दिग्दर्शक प्रियदर्शन यांच्यासोबतचा वाद संपवल्याचे सांगत चित्रपटात परतण्याची तयारी केल्याचं कळतंय. काही काळापूर्वी मतभेदांमुळे परेश रावल यांनी हेराफेरी थ्री हा चित्रपट सोडला होता. त्यामुळे चाहते निराश देखील होते. पण मात्र आता परेश यांनी चित्रपटात परतण्याचा दुरोजा देत चित्रपट यशस्वी करण्यासाठी सर्वांनी एकत्र येऊन कठोर परिश्रम करूयात अशी इच्छा व्यक्त केली.
या बातमीसह न्यूज अनकटच्या सकारात्मक बातम्यांमध्ये इथेच थांबूया. अशाच आशादायी बातम्यांसाठी पाहत रहा News Uncut.